हाय मित्रांनो, पार्ट वनमध्ये तुम्ही पाहिलं होतं की आपली गाडी वगैरे विजापूरला आली होती, डिझेल पण पूर्णपणे पॅक केलं आहे. तर आता इथून पुढं आपला पार्ट टू झालेला आहे चालू मित्रांनो. तो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरायचं नाही. तर पार्ट टू आपला झालेला आहे सुरुवात. प्रवास तर आपला डेली कंटिन्यू चालू आहे. तर निघालेली विजापूरून आपली गाडी वगैरे, डिझेल वगैरे पूर्णपणे पॅक झालेलं आहे. तुम्ही पाहिले पार्ट वनमध्ये आणि पार्ट टूमध्ये सांगतोय की विजापूरनं आपली गाडी निघालेली. हा ब्लॉग गुजरात ते बँगलोरचाच राहणार आहे कंटिन्यू. बघूयात सफर मग. भावांनो, तर आता वाजले बरोबर दोन. आपली गाडी वगैरे आली चित्रदुर्गाला. मी तर झोपलो होतो. की आपल्या गाडीला झालाय जरा प्रॉब्लेम, सेन्सरचा प्रॉब्लेम झालाय, पाहू शकताय गाडी वगैरे. तर लावली गॅरेजला, आता शोरूमला दाखवली ती, शोरूमला बी काय कळलं नाही, सारखं सारखं सेन्सर यायला लागलाय, त्यामुळे गाडी बिन चालायला मार खायला लागली. म्हणून इथं एक आमचा आता परमनंट गॅरेजवाला आहे, जे आमच्या डेली ओळखीचा आहे, खूप दिवसापासून इथंच काम करतो आम्ही. त्यामुळे आता त्यांच्याकडे आणली दाखवायला. तर बघूयात आता ते काय फॉल्ट सांगतात काय नाही. तर आता चित्रदुर्गाच्या बायपासला त्यांचं गॅरेज पण आहे, पाहू शकताय रस्ता वगैरे एकदम व्ह्यू वगैरे कसा आहे बघा. हे गॅरेज आहे. मी लॅपटॉप लावायसाठी थांबलो तिकडे आता. तर भावांनो बघूयात लॅपटॉप वगैरे लावून एकदा गाडीला, प्रॉब्लेम काय निघतंय काय नाही, त्यावर मग करूयात इलाज. दवाखाने तर खूप झालेत आता, पण पेशंट काय आपले नीट व्हायना गेलंय. बघूयात मग काय होतंय काय नाही आता या दवाखान्यात.
सो हाय भावांनो, तर आता वाजलेत बरोबर पाच, कंप्लीट पाच झालेले आहेत. आणि आता आपली गाडी पण पोहोचलेली शिऱ्याला बाय the. परंतु प्रॉब्लेम असा झाला आहे की आपलं डी एफचं सेन्सर गेलेलं आहे, नॉक सेन्सर, त्यामुळं गाडी काय पिकअप घ्यायला गेली. म्हणजे पिकअप घेते पण जेवढं आपल्याला हवं आहे तेवढं काय पिकअप घ्यायला गेली. जरा मोसम काटायला लागला आहे, त्यामुळं काय लई दाबादाबी वगैरे केलं नाही. आणि आज जे खाली करायचा प्लॅन होता तो फायनली आपला केलेला आहे मी आता कॅन्सल. म्हणजे आज काय गाडी वगैरे पळून काय फायदाच नसल्यामुळं भावांनो गाडी खाली करायचं फायनली कॅन्सलच केलेलं आहे. तर बघूयात मग आता, सफर तर चालूच आहे पण मूड ऑफ, एकदम मूड ऑफ झाला आहे. त्यामुळे एकदम आंघोळ वगैरे करून फ्रेश पण झालं, पण तरीही काय मूड म्हणजे एकदम मूड एकदम ऑफच झाला आहे. कारण गाडीचं थोडं जरी काही झालं असलं उलसक प्रॉब्लेम, अजिबातच गाडी मन लागत नाही भावांनो. प्रॉब्लेम तर असा पंधरा दिवस झालं हर एक शोरूमला दाखवून झालेली गाडी, प्रत्येक ठिकाणी प्रॉब्लेम काय लवकर सापडत नव्हता. आता प्रॉब्लेम सापडलेला आहे फायनली. बघूयात आता गावाकडे गेल्याच्या नंतर प्रॉब्लेम करून घेऊयात सॉल्व. तिथून पुढं होईल मग आपला कांदा चालू कंटिन्यू नॉनस्टॉप अहमदाबाद बँगलोर, अहमदाबाद नगर, नगर बँगलोरचा डेली सर्व्हिस चालूच राहणार आहे आपली. तर भावांनो आता करूयात जेवण वगैरे. आज शनिवार असल्यामुळे काय जेवण वगैरे नाश्ता वगैरे केला नव्हता. आता फायनल डायरेक्ट आता शनिवार सोडूयात आणि मग निघूयात इथून बँगलोरला खाली करायला. थांबायचं तर नाही आहेच, कारण नो एंट्री वगैरे जायचं नाही. आता सध्या एक डिलिव्हरी आहे ती नो एंट्रीतली, ती करूयात सोमवारी खाली आणि हे करूयात आज तर नाही होणार, फायनली उद्या चला करूयात खाली. तर भावांनो आता करूयात जेवण वगैरे, निघूयात इथून.
खोया है जहाँ दर्द भरा है, आंखें भी नम है, दिल ठहरा है। ख्वाबों में जो था वो टूटा है, बाजुओं में कोई अब रूठा है। यहाँ मेरे साथ तू नहीं है, आसमां में काली घटा भी सही है।
भावांनो तर आता वाजले बरोबर आठ आणि आपली गाडी वगैरे पोहोचलेली नेलबंगल्याला. तर फर्स्ट डिलिव्हरी खाली व्हायची आपल्या नेलबंगल्याला. पाहू शकताय मी आता एक गोडामध्ये उभा आणि इकडंच आपली गाडी पण उभा आहे. आणि सेकंड डिलिव्हरी आपली जाणार आहे मेन सिटीत म्हणजेच लालबागला. भयंकर ट्रॉफिकमध्ये जायचं आहे आपल्याला. तर बघूयात मित्रांनो लालबागला गेल्यानंतर काय होते काय नाही. तर ब्लॉग आपला लालबागपर्यंत राहणार आहे, लालबागपर्यंत राहणार आहे. पाहू शकता माझ्या मागं पूर्ण गोडाऊन आहे, खूप मोठं गोडाऊन आहे. बघूयात उद्या उद्याच्याला सिटीत जायचं इथलं खाली करून कसं होतंय काय होतंय. चलो गुड नाईट. हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर आता वाजलेत बरोबर आठ आणि आपली गाडी पण लागलेली खाली करायला, कारण आपल्याला जायचं आहे सिटीमध्ये. सिटीमध्ये जायचं त्यामुळे त्यांनी काय लवकरच आपली गाडी खाली करू द्यायचं ठरवलं आहे. त्यामुळे आता फायनली झाली अर्धी गाडी वगैरे पूर्णपणे खाली. आणि मग खाली झाल्यानंतर जाऊयात सिटीत. सिटीत जायचं म्हणजे दाखवू राहिले तरी पण सिटीत जावंच लागणार आहे. चौदा टन माल आहे सिटीतला खाली करायचा. दोन तीन टन जरी असतं तरी लोकलमध्ये टाकून दिलं असतं.
आणि चौदा टन माल आहे, त्यामुळे सिटीमध्ये जावंच लागणार आहे खाली करायला. तर बघूया आता सिटीचा पाऊस कसा होते काय होतंय. इथलं तर झालेलं आहे आता थोडक्यात खाली, निघूया इथून पण.
चांगलं दाखव सरकार.
हा
इतक्या लवकर?
मग काय चाललाय खरं.
किती वाजल्यात?
आमचे आमलं सगळ्या साईड पलीकडून. इथून जर खाली गेलं ना ते येऊ व्हाईट फील्डला.
कोण म्हणलं? कडी कडी, बेंगलोरला कडी आणि जायचं वरून कडीला.
कशी झाली?
उकळत आहे जरा. मीठ थोडं कमीच आहे बरं का.
टाकायचं असं.
असून थोडं कमीच असावं, वर लई टाकून.
भाता टाकला असं ना. तर भावांनो, हा गुजरातचा ब्लॉग करूयात आपण आता इथं एंड. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूयात लवकरच असेल एका नवीन व्हिडिओमध्ये. तब तक के लिए बाय बाय.